नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण छत्तीस छातीचा फोर टक्स ब्लाऊज कटिंग करणार आहोत आणि आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये म्हणजे थ्री पीसमध्ये आपल्याला कटिंग करायची. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर कशा पद्धतीने आपण आणि सोप्या पद्धतीने कशी कटिंग करायची फोर टक्सची, तर ते पण मी तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती सांगते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची आहे कस्टमरची पंधरा इंच, शिवून ब्लाऊज होणार चौदा इंचाचा. तर जे मी कस्टमरचं काम आले मी हर एक ब्लाऊजमध्ये तुम्हाला सांगते का मी सगळं काम माझं कस्टमरच्याच कामावर दाखवते. छत्तीस छातीला फोर टक्सला आपण शोल्डर घेणार साडेपाच इंच, मोंढ्यासाठी पण आपण साडेपाचवरच मार्क करायचं आहे. तसंच आपण पुढं जायचं आहे आणि आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर नऊवर आपण एक पॉईंट देऊ आणि आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची. आता आपल्याला पूर्ण घडी किती आली, अकरा इंच. तर खाली आपण साडेदहावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण आखून घेऊयात. तर दीड इंच मी मोंढ्यासाठी पाठीमागच्या भागाला एक पॉईंट दिला आणि एक इंचावर एक दिला. आपण हे दोन्ही पॉईंट आपल्याला आकार देऊन घ्यायचे अशा पद्धतीने. तर मी नॉर्मल खाली उतरले, जास्त काहीच नाही, एक सूत असन म्हणजे एक लाईन असन तर ती पण फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. सव्वा दोन इंच मी गळा घेतलाय, सव्वा दोनच घ्या, अडीच घेऊ नका. समोरचा गळा झालाय साडेसहा इंच. तसंच आपण गोल येण्यासाठी थोडंसं रुंदावून घेऊ म्हणजे गळा व्यवस्थित येईल. सॉरी, हा पाठीमागचा भाग आहे, तर आपण गळा दहाचा घेऊ म्हणजे शिवून आपला गळा होणार साडेनऊचा. तर खाली मी तीन इंच घेतले. तर अशा पद्धतीने याला आपण गोल आकार देऊन घेऊ. तर हा पाठीचा भाग एकदम पूर्ण तयार झालाय. तर आपण याची कटिंग करू आता. आता एक दोनच गोष्टीचं आपल्याला लक्ष द्यायचंय का कशामध्ये आपल्याला कमी जास्त करायचंय, बाकीचं जसं आहे तसंच ठेवायचंय, कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही. मग तर तुम्ही बघू शकतात मी हा भाग बघा पूर्ण कव्हर केलाय. हुकलूक पट्टीसाठी मी काहीच ठेवलं नाही आणि जसं आहे तसं आपल्याला पूर्ण आखून घेणार. आता आपल्याला याला क्रॉस पट्टीमध्ये हा ब्लाऊज शिवायचा आहे.
तर आपण पुन्हा एकदा चेक करून घेऊ माप बरोबर आलेत का नाही. साडेपाच एकदम परफेक्ट आहे. आता आपण इथं घेऊया सव्वा दोन इंच. तर ही लाईन पण आपली बरोबर आणि समोरचा गळा घेतलाय आपण साडेसहा इंचाचा. तर बघा हा पण गळा पूर्ण कंप्लीट झालाय. तर इथपासून आपल्याला घ्यायचंय अडीच इंचावरती. अडीच इंचावरती घेतल्याच्या नंतर एक लाईन आखून घेतली आपण. आता याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यायचंय, जे आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी काढायची नाही, तर याच्यामध्येच आपल्याला ॲडजस्ट करायचंय. एक इंच मी खालच्या बाजूला घेतलं आणि अर्धा इंच आपल्याला बाहेरच्या बाजूने घ्यायचंय, म्हणजे एवढं आपल्याला बाहेरच्या बाजूने घ्यायचंय. बघू शकतात ज्यावेळेस आपण हा टक्स घेतो तर ही जागा कमी होऊन जाते आणि मग इथं भरून निघतं. आता आपल्याला काय करायचंय, थोडासा आकार द्यायचा आहे व्यवस्थित, जो आपल्याला क्रॉस पट्टीसाठी असेल. तर आकार देऊन पण झालाय आपला. आता आपण करायचा आहे पावणे चारवर एक मार्क, जो आपला फ्रंट टक्स असेल. टक्स घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ साडे अकरावर. हा झाला आपला साडे अकरावर एक टक्स, हा झाला एक टक्स. आता ह्या बाजूने आपल्याला दीड इंचावर एक टक्स घ्यायचा आहे आणि इकडच्या बाजूने आपल्याला दीड इंचावर एक टक्स घ्यायचा आहे. खाली आपल्याला समोरचा भाग इथं आपल्याला अडीच इंचावर एक टक्स घ्यायचा आहे. तर हे झाले आपले टक्स पॉइंट. तर आपण याला लाईन आखून घेऊ अगोदर. थोडासा आपण तिरकं घ्यायचं आहे हा टक्स, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. मी कार्डशीट पेपरवर पण कटिंग दाखवते आणि डायरेक्ट मी कपड्यावर पण कटिंग दाखवते, पण थोडा थोडा बदल असतो. का ज्यावेळेस मी कार्डशीट पेपरवर जर कटिंग केले असते तर आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये वाढवावं लागलं असतं आणि ही बाजू पण आपल्याला वेगळ्या याच्यावर वाढवावी लागली असते. ते कसं, कारण आपण दोन्ही भाग समोर म्हणजे एकच ठेवून काढतो. पण याचं कसं केलंय, अगोदर आपण पाठीचा भाग काढलाय, पूर्ण आपण आखून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण हे जास्त घेतलं, तर मग आपल्याला डबल काढायची काहीच गरज नाही. तर हा झाला आता छत्तीस साईजचा ब्लाऊज, छत्तीस साईजचा ब्लाऊज झालाय. आता आपण याची करूयात कटिंग. तर कमी वेळामध्ये हा ब्लाऊजची कटिंग होऊन जाते आणि फिटिंगला खूप सुंदर असा हा ब्लाऊज येतोय. तर पूर्णच व्हिडिओ बघा. माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलवर माझे काम वेगवेगळे असतात आणि सुंदर असे कामं असतात का जे कळतील. बऱ्याचदा म्हणजे किचकट काहीच कटिंगचं मी दाखवत नाही किंवा एखाद्याला समजणार नाही अशातला कोणताच भाग भाग नाही आहे. जे समजणार नाही त्याचे कमेंट करा, म्हणजे मी त्याच्यावर पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेन, कारण भरपूर सारी मेहनत लागते.
व्हिडिओ बनवायला. तुम्ही फक्त कमेंट करा तर तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवले जातील. अशा पद्धतीने बघा आपला हा फ्रंट भाग पण पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर याची कटिंग झाली. अशा पद्धतीने याची कटिंग झाली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपण मोंढा चेक करू. मोंढा चेक केल्याच्या नंतर आपण लगेच बाही पण कटिंग करू. तर साडेआठचा मोंढा बसतोय, तर आपण साडेनऊची घडी घेऊ. साडेनऊची आपण घडी घेऊ. तर आपण एकदा चेक करू, साडेनऊ बसतोय. साडेपाचची बाही आहे, तर याच्यामध्ये आपण साडेसहा इंचाची बाही घेऊया. तर अशा पद्धतीने बघा, म्हणजे शिवून ती होणार साडेपाच इंच. आणि आपण खाली येऊया अडीच ते पावणे तीन इंच. दंड घेर आहे जवळजवळ सव्वा सहा इंच, त्याच्यामध्ये आपण दोन इंच लूज ठेवू आणि बाहीला आपण आकार देऊ. तर मी बाहीला आकार कसा द्यायचा मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आता उरलेला कपडा कट करायचा आहे आणि आपण इथं जॉईंट देऊ ज्यावेळेस आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आता हा आहे ब्लाऊज पीस. तर ज्या वेळेला आपल्याला दंडावर जर लेस बरोबर घ्यायची तर ही उसवावी लागते, पण आता याला हे स्टोन प्रेस केलेले आहे त्याच्यामुळं याला काही ॲडजस्ट होणार नाही. पण शिवताना आपल्याला बरोबर ते दोन्ही भागात दोन्ही दंडावर व्यवस्थित आले पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. म्हणजे आपल्याला याला चौथा भाग करायचा आहे. त्याच्या अगोदर आपण काय करू, अगोदर बाही कटिंग करून घेऊ. आता मी पूर्णच आहे असंच कट करून टाकते. थोडंसं जास्त घेतलंय वरती कारण थोडंसं लूज आहे कपडा, तर खाली वर होण्याची शक्यता आहे याला. सगळ्यात अगोदर कधी पण पाठीचा भाग अगोदर कट करून घ्यायचा आहे. खूप सिल्की कपडा आहे हा, कमी जास्त होऊ शकतो, तर व्यवस्थित कटिंग केली पाहिजे.
हा झाला आपला पाठीचा भाग तयार. तर उरलेला मी खालच्या साईडचं कट करते. आता मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेला असे जर ब्लाऊज जास्त सिल्क असेल तर गळा डायरेक्ट असा पूर्ण असा पूर्ण कट करायचा नाही. अशा वेळेला काहीच लक्षात येत नाही का गळा आपला फिनिशिंगला व्यवस्थित येतोय का नाही. तर छोटीशी ट्रिक आहे. तर आपण अर्धा इंच किंवा एक इंच आपण अशी जरी लाईन आखून घेतली, लाईन आखल्याच्या नंतर आपल्याला हा गळा कट करायचा आहे. तर गोल असू द्या किंवा डिझाईनचा कसा पण असू द्या गळा, तर हे लक्षात ठेवा का अशा पद्धतीने जर गळा कट केला तर खूप सुंदर याची फिनिशिंग येऊन जाते आणि गळा कुठेही ताणला जात नाही. म्हणजे आपण आता खोलून दाखवले बरोबर, हे शोल्डर जसं ठेवले तसंच राहणार. समजा जर तसं ठेवलं नसतं तर गळा हा फाकला पण जातो, जसं आपण हे कट केल्याच्या नंतर ताणला जातो. तर तसं न करता जॉईन करताना काय करायचं आहे, आता आपल्याला खाली ठेवायचं आहे हे अस्तर, आणि खाली ठेवल्याच्या नंतर आपल्याला हे बघा लगेच लक्षात येऊन जात आहे का कशा पद्धतीने आपल्याला गळ्याला आकार आला पाहिजे. तर बघू शकतात इथे आपल्याला टाचन पिन लावायची आणि सेट करायचे. आणि शिलाई मारताना टोटल शिलाई मारताना टोटल हे बघा अशाच कडेने एकदम मारायची, असं काही नाही का इकडं आली ह्याच साईडने आली पाहिजे आणि हे नंतर कट करून टाकायचं आहे. तर हे झाले पाठीचा भाग आपला तयार काढून. आता आपला राहिला फ्रंट भाग. तर फ्रंट भागला ओपन साईड जरी असली कोणत्या साईडने तर काही अडचण येत नाही. आता अशा पद्धतीने ठेवते मी. सिल्क असल्यामुळे आपण थोडंसं कडेकडेने जास्त कट करायचे. आता आपल्याला याच्यामध्ये उरलेला एवढाच कपडा आहे, तर याच्यामध्ये आपण क्रॉस पट्टी कट करायची. तर ती बघा अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला सांगते का जरी तुमच्या काही समस्या असतील तर नक्की कमेंट करा. जसं तुम्ही कमेंट करताय त्यानुसार नक्की व्हिडिओ बनेल. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते तुम्ही कमेंट करा. जर तुम्ही कमेंट नाही केला तर मला काही समजणार नाही का माझं काम बरोबर आहे का नाही.
तर कोणता व्हिडिओ कोणत्या चॅनलला पडन हे काहीच सांगता येणार नाही, कारण जसं एडिट असेल त्यानुसार व्हिडिओ टाकले जातात. आणि सगळ्यांना मी thank you बोलते का माझे खूप कमी वेळामध्ये तुम्ही मला सपोर्ट केला आहे आणि माझे वन के कंप्लीट झालेत. पुन्हा एकदा सांगते, अशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग पूर्ण झाली आहे.